I D C आपल्याला झाली तर लोकांच्या हाताला काम मिळेल आणि लोकांच्या हाताला रोजगार मिळेल. म्हणून मंत्र्यांचा काय फोन लागतो का बघा जरा, लागला तर ठीक आहे. अरे कोण आहे? अच्छा, लागला काय? उदय सामंतजी,
हो सर.
मी इथे आता शेवगाव मध्ये आलो. शेवगाव तिथं अडीच तीन वर्षापूर्वी काकडे म्हणून आहेत आपले जनशक जनशक्तीचे शिवाजीराव काकडे यांनी सात बारा उतार्यासह सगळं दिलंय आणि अडीचशे हेक्टर जमीन इथं आहे, उतारे पण दिलेले आहे. तर तुम्ही ताबडतोब याच्यावर निर्णय घ्या. एमआयडीसी एमआयडीसी
एमआयडीसीच्या निमित्तानं त्यांनी सातबारे आपल्याकडे दिलेले आहेत, मागणी पण केली.
हा
फक्त शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर ठरवायचा आहे, ते हायपॉवर कमिटीमध्ये आहे. ते पंधरा वीस दिवसामध्ये हायपॉवर कमिटी सचिव लावतील, शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर फायनल होईल आणि तिथं साहेब आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे एमआयडीसी नक्की होईल.
बघा, मी जे बोलतो ते करून दाखवतो. मी खोटं आश्वासन देत नाही. No reason on the spot decision वाला एकनाथ शिंदे.